Hello guys, welcome to my channel. तर आज आपण बघणार आहोत गोड पुऱ्या कशा करतात. तर पहिल्यांदा हा जाड रवा चांगला भाजून घ्यायचा, शक्यतो जाड रवाच घ्यायचा, बारीक घ्यायचा नाही. आणि इकडे साईड बाय साईड मम्मी गूळ कट करतच होती, तर आणि त्या सांगत होत्या मला किती क्वांटिटी घ्यायची, किती काय घ्यायचं. तर एक किलो रव्याला एक किलो गूळ सफिशंट असतो. जर तुम्हाला जास्त आवडत असेल तर थोडा जास्त टाकायचा. आणि हा रवा जाडच घ्यायचा, बारीक घ्यायचा नाही, कारण की बारीक रव्याने खूप जास्त चिकट होतो आणि सारण चांगलं होत नाही, खूप चिकट होऊन जातं ते. तर तर म्हणून आपण जाड रवा यूज करतो. तर मस्त असा ब्राऊन होऊन द्यायचा, गोल्डन ब्राऊन, जास्त पण असा करपला गेला नाही पाहिजे तो रवा. आणि हे बघा, हा झालेला आहे मस्त गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आणि शक्यतो ट्राय करायचं की हा कंटिन्यू त्याला मिक्स करत राहायचं, नाहीतर खाली डागून जातो तो. आणि साईड बाय साईड इकडं गरम पाणी ठेवलेलं होतं गुळवणी करण्यासाठी, ते कोमटच करायचं. एक ग्लास घ्यायचा, एक ग्लास मग सफिशंट होऊन जातं. आणि अशा प्रकारे हे एक किलोच्या गुळात ते पाणी टाकायचं. आणि आपण तांब्या घेऊ शकतो, ग्लास घेऊ शकतो बारीक करायला. आणि हे असं इन्स्ट्रुमेंट असतंच किचनमध्ये सगळ्यांकडे, तर हे पण घेऊ शकतो आपण. आणि अशा प्रकारे छानसं बारीक करून घ्यायचा तो गूळ. आणि एक पण त्याच्यात नाही का असं खडा राहायला नाही पाहिजे गुळाचा. तर मम्मीला हे जरा अवघड जात होतं, जास्त पाणी झालं होतं म्हणून. मग मम्मी ते पाणी काढते साईडला. आणि हे बघा, हे परत ती बारीक करायला <laughs> चालू झाली. आणि अशा प्रकारे झालं आहे, मस्त बारीक झाला आहे गूळ. हा पाक चांगला आता तयार झालेला आहे. आणि आपण हा पाक आपण आता पिठाची चाळण असते त्याच्यातून गाळून घेऊ. आणि त्याच्यात आपला खडा गेला नाही पाहिजे. आणि आपली हीच मेन प्रायोरिटी असते की त्याच्यात खडा जायला नको, म्हणून आपण अशा प्रकारे गाळून घ्यायचं ते. एक चमचा मीठ घ्यायचं, एक चमचा विलायची पावडर घ्यायची आणि एक चमचा सुंठ पावडर घ्यायची. हे सगळे तिन्ही इंग्रिडियंट्स आपण त्या पाकात टाकणार आहोत, कारण की पाकाला पण असं चव यायला नको का म्हणून. आणि हे बघा, छानसं गेलेलं आहे पाकात आणि मस्त मिक्स करून घ्यायचं. ते मिक्स झाल्यानंतर आपण हा भाजलेला रवा आपण पाकात टाकणार आहोत. पण एकच मेन काळजी घ्यायची की हा रवा गार झाला पाहिजे. गार नाही झाला तर पुऱ्या कडक होतील, इन शॉर्ट सारण कडक होऊन जाईल आणि त्याच्यामुळं पु पुऱ्या पण कडक होऊन जातील. आता हे बघा, एक चमचा आता काकीने वरून एक दोन तीन चमचे तेल टाकलेलं आहे, कारण की ते सारण आपल्या हाताला चिटकायला नको म्हणून. आणि अशा प्रकारे मस्त मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा, छानसं मिक्स झालेलं आहे सारण आपलं. आणि त्याच्यानंतर आपण ते थोडं त्याला अर्धा तासासाठी ठेवून द्यायचं साईडला. अर्धा तासानंतर परत त्याला मिक्स करून घ्यायचं, बघायचं की त्याच्यात जास्त गेठुळ्या वगैरे राहिलेल्या नाही का, म्हणजे खडे होतात कधी कधी नाही का, जास्त पाक कमी पाक झाल्यावर.
छान सुकायचे.
आता हे बघा, दुसऱ्या दिवशीचा हा सीन आहे. तर आपण पातेल्यात झाकून ठेवलं होतं ते प्रॉपर. हे बघा, छानसं असं त्याला खालीवर करून घ्यायचं त्या सारणाला. चमच्याने जमत नसेल तर हे बघा अशा प्रकारे तुम्ही हाताने पण त्या गेटुळ्या असल्या तर तशा बारीक करून घ्यायच्या. हाताने कसं सोयीस्कर पडतं सगळ्यांना, म्हणून सगळे <laughs> प्रॉपर हाताने मिक्स होतं, म्हणून आपण हातच यूज करतो. हे बघा, छानसं मिक्स होत आहे. आता आपण पिठाची तयारी करूया. तर एक चमचा मीठ घ्यायचं आणि त्याच्यानंतर पीठ आपण त्याच्यात टाकूया. त्याच्यानंतर आपल्याला दोन तीन चमचे डाळीचं पीठ घ्यायचं, त्याच्यानंतर तीन चमचे रवा घ्यायचा आणि वरून मोहन टाकायचं आणि हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि पाणी टाकून मळून घ्यायचं छानसं. आणि एकच काळजी घ्यायची की हे पीठ जास्त पातळ नको, घट्टच मळायचं. तेवढं कमी पाणी यूज करता येईल तेवढं कमी पाणी यूज करायचं आपण. हे बघा, छानसं असं मिक्स करून घेतलेलं आहे काकींनी. आणि बघूया, हे बघा मोहन पण पडले. हे सगळे इंग्रेडियंट्स केल्यानंतर असं हाताने आधी मिक्स करून घ्यायचं, मग त्याच्यानंतर पाणी टाकून मळून घ्यायचं, म्हणजे प्रॉपर मिक्सचर झालं पाहिजे. हे बघा, छानसं पीठ मळून झालेलं आहे आपलं. आणि आधी सांगितलं आहे मी तुम्हाला तसंच कडक राहून द्यायचं पीठ, कारण की ते भिजतं पण अर्धा तासासाठी, म्हणून ते ॲटोमॅटिक लूज होऊन जातं. अशा पॅकच्या झाकणात आपण ठेवून द्यायचं. आता साईड बाय साईड मम्मीनी आर इकडे गोळे उंडे केले. बघा, असे उंडे करून घेतलेले आहे तिने. आणि असं चमच्यानी पण भरू शकता तुम्ही शा सारण, आणि हे असे गोल गोल गो गोळे करून पण, लाडू करून पण तुम्ही भरू शकता ते सारण. हे बघा, अशा प्रकारे ते असं दाबून घ्यायचं आणि छानसे बघा, मी तर लाटायला सुरुवात पण केली इकडे. <laughs> माझं एकच काम असतं, फक्त लाटायचं, बाकी आपल्याला दुसरं काही जमत नाही. हे बघा, छानसं झाली आहे पुरी आपली. हे बघा, अशा प्रकारे मस्त पुऱ्या लाटून झालेल्या आहे. आणि इकडं तेल पण मस्त गरम झालेलं आहे. तर अशा प्रकारे एक दोन पुऱ्या मस्त असं सोडून द्यायच्या तेलात आणि मस्त अशा गोल्डन ब्राऊन होऊन द्यायच्या. एका साईडनी दोन दोन्ही साईडनी अशा मस्त अशा पलटी करायच्या आणि मस्त फ्राय करायच्या त्या पुऱ्या. हे बघा, मस्त कलर आलेला आहे. आता बघूया आता टेस्टी का झालं आहे की नाही झालं आहे ते आता खाल्ल्यावरच कळेल की. चला तर आता बघा, ब फुटले पण नाही, छानसे असे झालेलं आहे. तर रेसिपी आवडली असेल तर ट्राय करून बघा. छानशा अशा पुऱ्या होत्या खुशखुशीत आणि ह्या पुऱ्या स्पेशली गुढीपाडव्यासाठी केलेल्या होत्या. होप सो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक आणि कमेंट नक्कीच करा. Thanks for watching.